आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यातील कोळा गावाच्या सरपंचपदी शोभा करांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कोळा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या ओपन जागेवर लोणारी समाजाच्या शोभा उद्धव करांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आल्यानं तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. शोभा करांडे यांची बिनविरोध निवड होताच लोणारी समाज बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांच्या पुढाकारातून कोळा गावाच्या सरपंच पदावर लोणारी समाजाच्या एका महिलेला सरपंच पदाची संधी देण्यात आली. कोळा ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरवंता शिवाजी पाटील यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या जागेवर शोभा उद्धव करांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या बिनविरोध निवडीला सर्व पक्षीय सदस्यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलाय. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडलाधिकारी गणेश टिके यांनी काम पाहिले. कोळा ग्रामपंचायतीच्या इतिहासात पहिल्यांदाच लोणारी समाजाच्या सदस्याला सरपंच पदाचा बहुमान मिळालाय. माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी सौभाग्यवती शोभा उद्धव करांडे यांना आपल्या गटातून उमेदवारी दिली होती. निवडीनंतर नवनिर्वाचित सरपंच शोभा करांडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की कोळे गावाची लोकसंख्या 22 ते 25 हजाराच्या आसपास आहे आणि मतदान 13 हजाराच्या आसपास आहे. लोणारी समाजाचं मतदान हे एकूण गावाच्या तुलनेत 850 इतकं आहे. लोणारी समाजाचा सरपंच करण्यासाठी माजी सभापती संभाजी तात्या आलदर, ज्येष्ठ नेते तुकाराम दादा आलदर, माजी ग्रामपंचायत सदस्य बीरा आलदर, ग्रामपंचायत सदस्य दिलीप कोळेकर, माणिक आलदर यांच्यासह सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी सहकार्य केल्याचं सचिन देशमुख यांनी सांगितले. एवढ्या मोठ्या गावात मी अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून दिला ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि याचा मला सार्थ अभिमान असल्याचं ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी म्हटले.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख, ज्येष्ठ नेते तुकारामदादा आलदर, संभाजी गोडसे, हरिभाऊ सरगर, मुरलीधर करांडे, दादा कोळेकर, नारायण सरगर, लोणारी समाज सेवा संघाचे सांगोला तालुकाध्यक्ष संतोष करांडे, राजू मुकादम, ईश्वर सरगर, विजय आलदरपंच, सुरेश बोबडे, हरी बोबडे, अमोल माने, गोविंद कोळेकर, तुषार माने, प्रकाश करांडे, प्रमोद देशमुख, सुभाष केंगार, उद्धव करांडे, मेजर अशोक करांडे, अझरुद्दीन खाटीक, संदीप पाटील आणि ग्रामपंचायत अधिकारी खटकाळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कोळे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी आपल्या जिल्हा परिषद सदस्यत्वाच्या कार्यकालात कोळा आणि आजूबाजूच्या गावाचा मोठ्या प्रमाणात विकास करण्याचं काम केले. त्यांनी आपल्या गटाच्या माध्यमातून शोभा उद्धव करांडे यांना उमेदवारी दिली होती. कोळागावच्या सरपंचपदी सुरवंता शिवाजी पाटील या काम पाहत होत्या. मात्र त्यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर लोणारी समाजाच्या शोभा उद्धव करांडे यांची निवड करण्यात आली. ही निवड सर्वानुमते बिनविरोध स्वरूपात करण्यात आली. लोणारी समाजाची कोळे गावात 850 एवढी संख्या असताना माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी या समाजाच्या महिलेला कोळा गावाच्या सरपंचपदी विराजमान केले. त्यामुळं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
1600 मताच्या वार्डामध्ये तुमचा जवळजवळ 300 मतांना विजय झाला आणि तुम्ही चांगल्या मतानं विजय तुम्ही केलं. तुम्ही गावाचा कारभार चांगला करताय आणि आमची सगळ्याच गावातली पुढारी मंडळी, काय माझं एकट्याचं किंवा एकट्या दुसऱ्या.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.